आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी आशा नवनाथ रणखांबे. आपण पाहता जनहित न्यूज महाराष्ट्र. स्मित हरी प्रोडक्शन निर्मित पाव्हणं जरा जपून या लावणी कार्यक्रमाला महिलांनी दिला उत्तम प्रतिसाद.
पाव्हणं जरा जपून हा कार्यक्रम पाहायला आत्रेय रंगमंच या ठिकाणी आलेला आहे, तर कसा वाटला आपल्याला कार्यक्रम?
कार्यक्रम खूपच सुंदर आहे. याच्या आधी आम्ही लावण्य दरबार बघितलेला, तो बघून तेव्हाच आम्ही ठरवलेलं की परत रिपीट जेव्हा असेल तेव्हा यायचंच यायचं या प्रोग्रामला. आज मी पेपरला वाचलं तेव्हा बघितलं, म्हटलं आज जायचंच या प्रोग्रामला, म्हणून एवढ्या पावसात आलोय आज.
खूपच छान वाटलं. मी तर म्हटलं अजून पुन्हा भरभरून या पुढच्या वेळेस हा, ते तर आहेच म्हणा, पण खूप छान आहे आणि या कलाकारांना भरपूर वाव मिळाला पाहिजे.
घेऊनच येणार.
आणि मी पण प्रयत्न करेल की भरपूर, आता म्हटलंय की 3 ऑगस्टला अजून पुन्हा इथे प्रयोग होणार आहे, तर याच्यापेक्षा पण डबल भरघोस असा उत्साह राहील, हे राहील.
आणि आम्ही आता ठरवले, जेव्हा जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा आम्ही येणार आहोत.
आपण पाहतच आहात की प्रेक्षक यांनी खूप चांगल्या प्रकारे कौतुक केलेलं आहे.
कल्याणमधील आचार्य अत्रे रंगमंदिर या ठिकाणी 21 जुलै रोजी पाव्हणं जरा जपून या लावणी कार्यक्रमाला महिलांनी उत्तम प्रतिसाद दिला. ठाणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असतानाही आचार्य अत्रे रंगमंदिर येथे मात्र लावणी बघणाऱ्या प्रेक्षकांची गर्दी दिसत होती. हरी पाटणकर निर्मित पाव्हणं जरा जपून या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लाडके गायक संतोष चौधरी दादूस आणि मला अटक करा पुण्यात फेम अजय गायकवाड यांची उपस्थिती लाभली. यावेळी पाव्हणं जरा जपूनच्या संपूर्ण टीमने त्यांचा सत्कार केला. तसेच दादूस आणि अजय गायकवाड यांनी सुद्धा गायन करून प्रेक्षकांची मने जिंकली.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. ना बाया का ग तुम्ही रुसल्या, बाया का ग तुम्ही रुसल्या.
तसेच हरी पाटणकर यांनी कोरोना काळातील रंगमंच कलावंतांसाठी केलेल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन जनहित न्यूज महाराष्ट्राचे संपादक हरी अल्हाट यांच्या वतीने हरी पाटणकर यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले.
आम्हाला आठवतंय कोरोना काळामध्ये ज्यावेळेस सर्व थिएटर बंद होते, सर्व शो बंद होते आणि ते शो बंद असताना त्यांनी पहिलं पाऊल उचललं, खास करून महिलांसाठी एक असं नाटकाचं रूपांतर केलं की जिथून त्या थिएटरला सुरुवात झाली. ते होतं आली तर पळापळ. ज्या वेळेस हे पहिलं नाटक ज्यावेळेस रंगमंचावर आलं आणि त्याच्यानंतर ह्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि आजपर्यंत लावण्य दरबारच्या नंतर आपण पाहतच आहात की लावण्य दरबारचा जो शो इथं झाला त्यावेळेला पूर्ण थिएटर भरलेलं होतं आणि महिलांची संख्या इतकी होती की 75% महिला उपस्थित होते या ठिकाणी. आणि त्याच खास ज्यावेळेस त्या महिलांना पाहून पाटणकर सरांनी खास महिलांसाठी एक शो इथं नवीन वर्षातच सुरू केला आणि त्या वेळेलाही महिलांचा भरघोस प्रतिसाद होता. तर मी पाटणकर सरांना अशाच आमच्या कलावंतांना जे त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि वेळोवेळी त्यांनी सर्वांनाच मदत केलेली आहे. सर्वांना माहिती आहे की कार्यक्रम करणं म्हणजे खूप साधी गोष्ट नाहीये, खूप कष्ट करावं लागतं त्याचा. आणि पुढील वाटचालीसाठी मी पाटणकर सरांना शुभेच्छा देतो.
खूप मोठी म्हणजे कामगिरी त्यांनी केलेली आहे की लोककलेची एक वेगळी आगळीवेगळी आम्हाला परंपरा लावणीची आम्हा सगळ्यांना दाखवत आणि खूप मोठं धाडस आहे याच्या नाट्य निर्मितीमध्ये, ह्या क्षेत्रामध्ये निर्मिती करणं, पैसा येईल की नाही पण त्याची पर्वा न करता या दोघांनी खूप मोठं एक कार्य केलेलं आहे पाटणकर साहेबांनी आणि तुम्ही सर्वांनी खूप चांगली साथ दिली आहे. मी परमेश्वर चरणी, नटराज चरणी प्रार्थना करतो की पाहुणा जरा जपून याचे महाराष्ट्र काय महाराष्ट्राबाहेर परदेशात सुद्धा प्रयोग होऊ दे ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
यावेळी अनेक कलावंत व प्रेक्षक उपस्थित होते.
या पाहुणं जरा जपून या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती असलेले अजय गायकवाड, तर जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती दाखवली, तर हा कार्यक्रम पाहून पाटणकर सरांचं जे कौतुक केलं तुम्ही, तर आपण प्रेक्षकांना काय माहिती द्याल?
नाही, मी नक्की सांगेल का बऱ्या म्हणजे आता लावणीचे प्रयोग बऱ्याच ठिकाणी बदलले गेलेत, परंतु आज इथे मी स्वतः आलो आणि स्वतः पाहिलं, प्रेक्षक बनून पाहिलं आज कार्यक्रम. मी स्वतः जरी गात असेल तरी मला कार्यक्रम पाहायला मजा वाटली, कारण की प्रॉपर लावणी काय असते ते आज इथे आल्यानंतर प्रत्यक्षात पाहायला मिळाली, समाधान वाटलं. आणि मी प्रत्येकाला सांगतो की नक्की आपण आपल्या फॅमिलीसोबत वेळ द्या आणि हा कार्यक्रम नक्की पहा. तुम्हाला देखील आवडेल, मला आवडलेला आहे, तुम्हाला देखील आवडेल. आणि एकदा पाहिल्यानंतर मग तो कुठेही असू द्या कार्यक्रम, तुम्ही नक्की पाहायला जाणार. इतका जबरदस्त हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे.
पाहुणं जरा जपून ह्या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती लाभलेले संतोष चौधरी उर्फ दादूस. दादूस एक असं नाव आहे ठाणे ग्रामीण भागामध्ये की एकदा का ते मंचावर आले की पूर्ण प्रेक्षकाच्या अंगावर शहारे उठतात आणि नाचायला लागतात. तर आपल्यासोबत आहेत दादूस, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. दादूस, आपण पाहुणं जरा जपून ह्या कार्यक्रमामध्ये आचार्य अत्रे हॉल या ठिकाणी आलेला आहात आणि हरी पाटणकर सरांनी जो हा लावणी शो सादर केलेला आहे, तर तुम्ही प्रमुख उपस्थिती म्हणून इथं आलेला आहात, तर काय सांगाल याबद्दल?
बरोबर, हा. खरं तर आज खास करून तुमच्या जनहित न्यूज चॅनलमार्फत आज ही न्यूज बघणाऱ्या सगळ्यांना दादूसचा नमस्कार. आणि आज पाहुणं जरा जपून हा कार्यक्रम बघत असताना खूप छान वाटतंय, कारण या ठिकाणी जेंट्सपेक्षा महिला जास्ती आहेत. त्याचा मोठा रेकॉर्ड आहे लावणी कार्यक्रमाचा. मगाशी मी सांगितलं की मध्यंतरी लावणीला थोडं वेगळं वळण आलेलं, परंतु आत्ता पुन्हा या लावणी कलावंतांनी अतिशय सुंदर लावणीचं सादरीकरण आणि खूप छान या रीत्या ह्या लावण्या आपण बघतोय. मला देखील आज या ठिकाणी हा प्रयोग बघण्याला बोलवलं. पाटणकर सर, त्यांची संपूर्ण टीम, त्यांच्या संपूर्ण मंडळीचा मी आभारी आहे.
सुस्वागतम.
आणि अतिशय सुंदर अशा लावण्यांना आपण सगळ्यांनी घरच्या सर्व प्रेक्षकांनी उपस्थित राहून आपण सगळ्यांनी दाद दिले पाहिजे, उपस्थित राहून आपण यांचे थाप थाप दिले पाहिजे, यांना शाबासकीची.
उपस्थित रसिक प्रेक्षकांचं पुन्हा एकदा पाहुणा जरा जपून या लावण्य सोहळ्याच्या उत्तरार्धात मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
अशी हा लावणीचा कार्यक्रम पाहुणं जरा जपून.
प्रतिनिधी आदित्य अल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.